नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी, अंगणवाडी मदतनीससाठी खूप महत्त्वाचा निर्णय आणि शासन निर्णय आपल्यासमोर आलेला आहे. मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबतचा हा जी आर आलेला आहे. नोव्हेंबर महिन्याचं मानधन कधी भेटणार हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार. तसेच बघा, प्रोत्साहन भत्ता प्रोत्साहन भत्ता याच्यासोबत भेटणार का नाही हे सुद्धा अपडेट याच्यामध्ये देण्यात आले नाही. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकाताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा ताईंनो, जी आर कधीचा आहे ते जाणून घ्या. सव्वीस नोव्हेंबर, बघा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. महिला व बाल विकास विभागाकडून हा जी आर काढण्यात आला. शासन निर्णय बघा काय झालेला आहे तो जाणून घ्या. शासन निर्णय खूप महत्त्वाचा आहे. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांचे माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, बघा माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक तीनमध्ये तीन व चारमध्ये दर्शवल्यानुसार एकशे बहात्तर एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट बहात्तर कोटी एवढा अतिरिक्त राज्य हिश्श्याचा निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित करण्यास व खर्च करण्यास मान्यता देण्यात येण्याचा हा जी आर आहे. तर हेच तो प्रधान लेखाशीर्ष उद्दिष्ट जे आहे ते आहे तुमच्यासमोर. एकशे बहा एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट बहात्तर एवढा निधी हा अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मानधन बघा ताईंनो, इथं नमूद केलेलं आहे की मानधनसोबत प्रोत्साहन भत्तासुद्धा देणार आहेत असं म्हटलेलं आहे. तुम्हाला खाली दिसत आहे मानधन, नोव्हेंबर महिन्याचं मानधनसोबत प्रोत्साहन भत्ता अदा करण्यात येणार आहे. जरी या जी आरमध्ये असं म्हटलं असेल तरी नोव्हेंबरचा प्रोत्साहन भत्ता हा आता लगेच भेटणार नाही आहे. मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतचा प्रोत्साहन भत्ता आपल्याला भेटलेला आहे, माहिती आहे आपल्याला, पण त्याच्यामध्ये सुद्धा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा प्रोत्साहन भत्ता आलेला नाही आहे ताईंनो. त्यामुळे नोव्हेंबरचा प्रोत्साहन भत्ता येणार की नाही याबाबत थोडी शंकाच आहे. पण मानधन मात्र तीन ते चार तारखेदरम्यान जमा होणार अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. पुढे बघा काय म्हटलेलं आहे. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांना वित्त विभागाच्या सात चार दोन हजार पंचवीसमधील परिपत्रकानुसार दिलेल्या सूचना विचारात घेऊन सदर निधी विहित पद्धतीने उपाययोजनात कार्यवाही पूर्ण करावी असं म्हटलेलं आहे. हा जी आर हा शासन निर्णय खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंना शेअर करा आणि अशाच तुम्हाला जर हा शासन निर्णय पाहायचा असेल तर तुम्ही शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra government dot in या संकेतस्थळावर पाहू शकताय. हा व्हिडिओ आणि ही माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकाताईंना, मदतनीस ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.